ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण 5वं, विविध प्रसंगातून दिसलेले स्वामी याचा भाग 6वा. 1994 साल. या साधिकेनं बरीच मोठी रक्कम मंडळाला दिली, पण हा अविवेक आहे. ती म्हणते, मला नोकरी आहे, पेन्शन भरपूर मिळेल, पण मध्येच काही आजारपण आलं तर मग दुसऱ्यानं बघायचं का? विवेकानं काय ते करावं. काहींना वाटतं काय जे कुणाला द्यायचं ते आपल्यासमोर आपल्या हातानंच द्यावं. प्रत्येकाचा भाव वेगळा. माझ्याकडे या सर्वांचा हिशोब होता, तोपर्यंत ठीक होतं. काही पैसे शिल्लक पडत होते. आता तिला 4-5 हजार पगार येतो, खर्च काही नाही, सगळे शिल्लक, मग असे द्यायचे. पण काही माणसं जोडून ठेवायला पाहिजेत. कुणाला फीला पैसे द्यावे, कुणाला कपडा द्यावा, पण प्रत्येकाची कल्पना वेगळी. कुणाला वाटतं गरिबाला काही द्यावं, काहींना वाटतं कुणालाही द्यावं. आता मी बघितलं काहींना पेन्शन चांगली येते, मग त्यातून काही ना काही देत राहावं. देण्याची सवय मनाला लावावी. येथ चातुर्य राहणे झाले असं जे ज्ञानेश्वरीत म्हटलं आहे ते कोणत्या अर्थानं, असं एका साधकानं विचारल्यावर स्वामी म्हणाले, जगामध्ये चातुर्य असतं ते व्यावहारिक चातुर्य, ते स्वार्थी असतं. तो चतुरपणा परमार्थाला उपयोगी नाही, तशा चातुर्याचा उपयोग नाही. परमार्थाला साधा भोळा मनुष्य पाहिजे. चतुर असला तर त्याचं चातुर्य निष्काम, निस्वार्थी, निरपेक्ष हवं. त्याचा परिणाम शेवटी त्याच्या आनंदात व्हायला पाहिजे, त्याचं हित साधलं पाहिजे. असं हित साधणारी व्यक्ती कार्याला उपयोगी होते. जगामध्ये चातुर्य शब्द ज्या अर्थानं वापरतात तसा तो नाही. समर्थांनी चतुर, चातुर्य हे शब्द वापरलेत. ज्ञानेश्वरांनी चतुरनाथा असं म्हटलंय. त्याचा अर्थ मी काय म्हणतो ते तू जाणतोस, तुला त्याचा सम्यक बोध होतो.
धंदा करून पैसे मिळवणं हेही चातुर्यच आहे. उत्तम संसाराला चातुर्य लागतं, तसं मनुष्य घडवण्यासाठी चातुर्य लागतं. कारण प्रत्येकाची प्रकृती भिन्न. त्या भिन्न भिन्न प्रकृतींना हाताला धरून पुढे जावं लागतं. कुणाला डिस्कार्ड करून उपयोग नाही. तुला काही कळत नाही असं म्हटलं तर कुणीच जवळ येणार नाही. तेव्हा चातुर्यानं सर्वांना आपलंसं करावं, त्यांचं प्रेम विश्वास मिळवावा, मग कार्य आपोआप उभं राहतं. 1982 साल. श्री खांडेकर यांच्या ध्यान केंद्रात साधक मंडळी ध्यानाला बसलेली आहेत. सकाळी 10:30 ते 12 ध्यानाची वेळ. 20-22 स्त्री पुरुष साधक ध्यान करीत आहेत. सर्वजण ध्यानात रंगले आहेत. काही साधक उन्मनावस्थेत गेले आहेत. स्वामी 11 वाजता केंद्रात आले. आपल्या आसनावर बसून मोठ्या आनंदानं कौतुकानं एकेका साधकाकडं निरखून पाहत आहेत. 12 वाजता एक एक जण उठून स्वामींना नमस्कार करून प्रसाद घेऊन जात आहे. 12:15 वाजले. स्वामी आणि 2-3 साधक बसलेले आहेत. तेवढ्यात समोरच्या गच्चीच्या बाजूनं एक चिमणी आत वेगानं आली. तिला स्वामींच्या मागच्या खिडकीच्या बाजूनं बाहेर जायचं असावं, पण ती आत आली ती खोलीच्या मध्यभागी उंचावर फिरणाऱ्या पंख्यावर आदळली. त्या पंख्याचं पातं तिच्या डोक्याला लागून ती एकदम खाली पडली. ती दाराला अडसर लावलेल्या विटेवरच पडली. तिचा तत्क्षणी कपाळ मोक्षच झाला होता. तिच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. स्वामींनी ते दृश्य बघितलं. त्यांच्या मनात आलं, एवढं अफाट जग, कुठेही तिचा देह पडला असता, पण देह टाकायला ती इवलीशी चिमणी जी आली ती संतांच्या दारात, जिथं ज्ञानदेवांचं स्वरूपानंदांचं अधिष्ठान आहे तिथं, ज्या ठिकाणी साधक मंडळी मोठ्या प्रेमानं ध्यान करतात तिथं. स्वामी उठले. त्या चिमणीच्या जवळ बसून ते तिच्या पाठीवर डोक्यावर हात फिरवत राहिले. तिला म्हणाले, किती भाग्यवान आहेस तू, अंतकाळी तू संतांच्या दारात आलीस, तुझा उद्धार झालेला आहे. देह हा केव्हा तरी पडणारच. जातस्य हि ध्रुवो मृत्युः, भगवत वचनच आहे. जो जन्माला आला तो जाणार, पण या पाखराचं दैव अजब आहे. ते पडलं विटेवर. विटेला महत्त्व आहे. 28 युग विटेवर विठ्ठल उभा आहे. पुंडलिकानं वीट फेकली होती, इथं वीट कुणी फेकली होती? दाराला अडसर म्हणून ठेवली होती. त्यावरच त्या चिमण्या जीवानं देहत्याग केला. सर्व विश्वाकडे पाठ फिरवून हा जीव संतांच्या दारात देह समर्पित करून मुक्त झाला होता. त्याला उत्तम गती मिळाली होती. पशुदेही गती नाही म्हणतात, पण या चिमण्या जीवानं असंख्य नरदेही मंडळींना पाठीमागे सारून आगेकूच केलं होतं. तसं पाहिलं तर गजेंद्राला नाही का मोक्ष मिळाला? भगवत कृपा होईल तर सारं होईल. पुराणांतरी पशुही मुक्त झालेत, ही सामान्य गोष्ट नाही. या जीवाकडून जन्मजन्माची साधना तपश्चर्या घडली असणार. या जन्मी काही काळ त्याला पशुदेहात राहावं लागलं. तेवढं पाप क्षीण झाल्याबरोबर या जीवानं देहत्याग केला. आता ती निश्चल, निष्प्राण, शांत पडली होती. तिच्या मृतदेहावर स्वामींचा हात फिरत होता. स्वामींच्या नेत्रात अश्रू तरळत होते. त्यांनी आपला भाव आवरला आणि ते उठून आसनावर बसले. त्यांनी एका साधकाला सांगितलं, या विटेसकट या देहाची नीट व्यवस्था करा. माणसाला दुर्लभ असं मरण या चिमणीला साधलं होतं. चिमणीला कळली तशी शरणागती जर साधकाला कळेल तर त्याच्या जीवनात किती आनंद निर्माण होईल. सर्वस्व समर्पण केल्यानंतर उत्कट भाव आपोआपच निर्माण होतो. स्वामी काही क्षण गंभीर होते. मग म्हणाले, साधकानं सर्व समर्पित भावानं संतांच्या दारात येऊन पडावं. संत सहज बोलतील ते ऐकावं, ते करतील ते पाहावं, त्यापासून धडे घेऊन मोकळं व्हावं. पण या निष्पाप पशुदेही वावरणाऱ्या या अजाण चिमणीला हे साधलं एवढं खरं. परमेश्वर तिला सद्गती देवो. साधक हो, या भागाच्या वाचनाबरोबरच पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं वाचन क्रमशः ऐकूया.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.